काय मित्रांनो, व्हॅलेंटाईन वीक गाजवताय वाटतं हा? काय नाही राव, असं नाही नाही म्हणणारेच ना फुल जोमात असतात हा? माहिती हो मला सगळं. अहो आपलाच मित्र नाही का एक दलिंदर, मागच्या वेळेस सांगितलं तुम्हाला तोच हो. काय म्हणत होता मागच्या वेळेस? विचारीन विचारीन म्हणतो पण धाडस होत नाही. फेकडे असतात हो असे सगळे लोक, बोलायला बोलतात एक. आता आठवड्याभरातच काय कुठानं करून बसलाय माहिती का? काय सांगायचं होय तुम्हाला? अहो तुम्हाला नाही सांगणार तर कोणाला सांगणार, तुम्ही आपली माणसं आहे राव. ऐकूयात का मग, बघूयात काय काय कुटाणा केलाय. जाऊयात तिच्या मिठीत. Sorry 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 अरे असल्या दलिंदर मित्रांमुळे ना शब्द चुकायला लागले तो आजकाल. एडिटर आहे, कट करून घ्या बरं का. हा कुठं होतो आपण? जाऊयात तिच्या भेटीत. हा आता बरोबर आहे, भेटीत. ऐकूयात भेट, कवी शुभम नरवडे. सामोरी आलीस तू पण शब्द दूर पळाले, सामोरी आलीस तू पण शब्द दूर पळाले, नजरेने नजरेत पाहिले मी नजरेला सारे कळाले. नात्यातल्या दुराव्याचा नाश झाला, डोळ्यात पाहिले नि आपलेपणाचा भास झाला. नात्यातल्या दुराव्याचा नाश झाला, डोळ्यात पाहिले नि आपलेपणाचा भास झाला. एरवी तडफड धडधडणारा जीव आज निश्वास झाला. मग हात हाती घेतला बरं का, हात हाती घेतला स्पर्श नाजूक कोवळा, नाजूक. हात हाती घेतला स्पर्श नाजूक कोवळा, पुटपुटली काहीतरी ती, सोडला मी श्वास मोकळा. संवादाला सुरुवात झाली, गाडी फिरून प्रेमावरती आली. संवादाला सुरुवात झाली, गाडी फिरून प्रेमावरती आली. एकांतातल्या भेटीमध्ये प्रेमाची मैफिल रंगली. हाताची हाताशी गाठ आणखी घट्ट होऊ लागली, हाताची हाताशी गाठ आणखी घट्ट होऊ लागली. गोड हसू आणून चेहऱ्यावर ती गालातच लाजली. मग सुटला अखेर संयम बर का, मग सुटला अखेर संयम, मी तिने मिठी मजला मारली. मग सुटला अखेर संयम, मी तिने मिठी मजला मारली. त्याच क्षणी अंतरंगात भावनेने भावनाच चोरली. आणि अतिशय मिश्किल कल्पना त्यांनी मला सांगितली बरं का, सो अनुभवातली नाही बरं का ही. हा, नाकाचा शेंडा तिच्या जणू भिंत मार्गात आली. अहो त्याने सांगितली हो, नाकाचा शेंडा तिच्या जणू भिंत मार्गात आली. अखेर टेकले ओठ ओठांवरती, मी स्वर्गाची जाणीव झाली. मर्यादा साऱ्या ओलांडून मी नव्याने पडलो प्रेमात, मर्यादा साऱ्या ओलांडून मी नव्याने पडलो प्रेमात. भेट जरी ही संपली ना तरी हात राहील नेहमी हातात, भेट जरी ही संपली ना तरी हात राहील नेहमी हातात. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी UmalatyaKallya या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.